आज भ्रष्टाचार हा देशाचा समोरचा विषय आणि मोदी साहेब त्याच्याबद्दल बोलतात. आमच्या त्यांनी टीका केली. महाराष्ट्रामध्ये ते एकदा आले, दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये त्यांनी एक पुस्तक तयार केलं आणि आम्हा सगळ्यांना दिलं. त्या पुस्तकात होतं काय? पुस्तकात हे होतं की भाजपची सत्ता नव्हती त्यावेळेला, म्हणजे आमची सत्ता होती त्या काळात किती चुकीच्या गोष्टी या देशात झाल्या. आणि त्याची पहिली गोष्ट दिली की महाराष्ट्रामध्ये मुंबईला जवानांच्यासाठी एक सोसायटी काढली हाऊसिंग, तिचं नाव आदर्श सोसायटी. आणि त्या आदर्श हाऊसिंग सोसायटीमध्ये काँग्रेसचे त्यावेळेचे माजी मुख्यमंत्री त्यांचे हात आहेत, त्यांनी जवळच्या नातेवाईकांना तिथं जागा दिल्या आणि सत्तेचा गैरवापर झाला. हे नाव कोण होतं? त्यांचं नाव अशोक चव्हाण. हा आरोप पुन्हा होता अशोक चव्हाणांच्याच होता. आणि अशोक चव्हाणांचा हा आरोप आला सातव्या दिवशी अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले, राजीनामा दिला. पंधराव्या दिवशी त्यांना खासदार केलं. म्हणजे तुम्ही आरोप करता एका बाजूनं आणि दुसऱ्या बाजूनं स्वतःच्या पक्षात येता.